नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये एकदम वेगळ्या पद्धतीने आपण मटारची पुरी कशी करायची ते पाहणार आहोत. ही मटारची पुरी खायला खूप छान टेस्टी लागते. कचोरीच्या स्वादाची ही पुरी कशी करायची ते पाहणार आहोत. आणि ही पुरी थंड झाल्यानंतर सुद्धा अशीच्या अशी छान टम्म फुगलेली राहते. यासाठीच्या काही खास टिप्स या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी भरून असे हे ताजे मटार घेतलेले आहे. मटार खाऊन बघायचा आहे आणि खाऊन छान गोडसर लागला की तोच मटार आपल्याला इथे वापरायचा आहे. हा इथे मी एक वाटी भरून ताजा मटार वापरलेला आहे. आता हा मटार आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन छान असा बारीक करून घ्यायचा आहे. बारीक करताना यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे. त्यानंतर चेक करायचं आहे की यामध्ये काही मटारचे कण राहिलेले आहेत का. आता हा मटार झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर हे सुद्धा याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे आणि अजिबातही पाणी घालायचं नाही आहे. यानंतर 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, ओवा आणि 1 छोटा चमचा मी बडीशेप घेतलेली आहे. याचीसुद्धा आपल्याला जाडसर पूड करून घ्यायची आहे. एका परातीमध्ये मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. एकदम बारीक 0 नंबरचा रवा इथे आपल्याला वापरायचा आहे. ज्या वाटीने आपण मटार मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला इथे सगळे साहित्य मोजून घ्यायचं आहे. 2 वाटी मी गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. यामध्येच आपल्याला 2 चमचे बेसन पीठसुद्धा घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे पुऱ्या छान खमंग होतात. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घालून झाल्यानंतर 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि या पिठामध्ये घालून घेतलं. आता या पिठाच्या प्रत्येक कणाला हे तेल व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. असं हे तेलाचं मोहन पिठामध्ये घातल्यामुळे पुऱ्या एकदम छान खुसखुशीत बनतात. हे बघा, अशा पद्धतीने चोळून चोळून व्यवस्थित आपण हे तेल सगळ्या पिठाला असं लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण ही जी बारीक पूड करून घेतलेली धने, जिरे, बडीशेप ती घालून घेतलेली आहे. त्यानंतर मिरचीचं वाटण घालून घेऊया. हे बघा, मिरचीचं वाटण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त मिरची करू शकता. आता यामध्येच आपण 1 चमचा हळद घालून घेऊया. थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे. यामध्येच आपण रंग छान यावा यासाठी थोडंसं लाल तिखटसुद्धा घालून घेतलेलं आहे. हे सगळं असं आता आपल्याला छान एकत्र करून घ्यायचं आहे. पिठामध्ये हे सगळं छान एकत्र करून घेतल्यानंतर यामध्ये आपण जे मटारचे दाणे बारीक करून घेतलेले आहे ते सुद्धा यामध्ये घालून घेऊया.
हे पिठामध्ये घालण्याआधी हे मटारच्या दाण्यांमध्ये काही मटारचे कण राहिलेत का ते सुद्धा एकदा चेक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पुरी लाटताना ते पिठामध्ये हे कण येणार नाहीत. तर हे बघा, अशा प्रकारे आपण सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. अजूनही आपण पाण्याचा अजिबातही वापर केलेला नाही आहे. मटार हे ताजे आहेत त्यामुळे यामध्ये पाण्याचा अंश असतोच. थोडं थोडं पाणी घालून हे बघा असं पुरीसारखं घट्टसर इथे हे पीठ मळून घेतलेलं आहे. नेहमी आपण जशा पुऱ्या करतो त्याच पद्धतीने घट्ट पीठ मळून घेतले. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि 5 ते 10 मिनिट हे पीठ चांगलं भिजू द्यायचं आहे. 5 ते 10 मिनिटांनंतर तेलाचा हात लावून पीठ छान सगळं एकसारखं असं करून घ्यायचं आहे. हे बघा, आता या पिठाचे आपण एकसारखे असे गोळे करून घेऊया आणि चपाती जशी लाटून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला एक मोठी चपाती लाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर एखाद्या झाकणीने किंवा वाटीने आपल्याला याच्या छोट्या छोट्या पुऱ्या कापून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला छोटे गोळे करून एकदम पुरी लाटायची असेल तर तशीसुद्धा तुम्ही लाटू शकता, पण या पद्धतीने केल्यामुळे एकसारख्या सगळ्या पुऱ्या चांगल्या होतात. हे बघा, अशा पद्धतीने इतकी जाड किंवा खूप जास्त जाड आणि खूप जास्त पातळही आपल्याला ही पोळी लाटायची नाही आहे. या वाटीच्या साहाय्याने आता अशा छोट्या छोट्या पुऱ्या मी इथे काढून घेते आहे. आता ह्या पुऱ्या आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. या पुऱ्या आता आपण तळून घेऊया. त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. पिठाची एक छोटीशी गोळी तेलामध्ये सोडून बघितली, लगेचच वर आली, तेल चांगलं तापलेलं आहे. आता गॅस बारीक करून घेऊया आणि यामध्ये पुऱ्या सोडूयात. खूप अगदी कडकडीत तेलामध्ये सुद्धा पुऱ्या सोडल्या तर त्या लगेचच करपू शकतात आणि आतून कच्च्या राहू शकतात. त्यासाठी आधी तेल गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर लो फ्लेम करायचे आहे आणि त्यामध्ये आपण या पुऱ्या सोडणार आहोत. पुऱ्या झाऱ्याने अशा दाबून घेतल्या म्हणजे त्या छान टम्म अशा फुगल्या जातात. हे बघा, अशा पद्धतीने आपण या पुऱ्या आता इथे तळून घेणार आहोत. खूप वेळा जास्त उलटपालट करायचे नाही आहेत. एकदा उलटल्यानंतर दुसऱ्या बाजूने ती व्यवस्थित तळेपर्यंत आपल्याला पुरी या तेलामध्ये ठेवायची आहे आणि लगेचच हे बघा अशा पद्धतीने छान सोनेरी रंगावरती तळल्यानंतर आपण या पुऱ्या काढून घेऊया. कमी तापलेल्या तेलामध्ये जर पुऱ्या सोडल्या तर त्यात जास्त तेलकट होतात, त्यामुळे तेल चांगलं तापवायचं आहे. त्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला या पुऱ्या तळायच्या आहेत. हे बघा, झाऱ्याने अशा अलगद अलगद पुऱ्या तेलामध्ये अशा दाबल्या की पुऱ्या छान टम्म अशा फुगल्या जातात. हे बघा, अगदी हलक्या हलक्या हाताने अशा पुऱ्या इथे दाबून घ्यायच्या आहेत.
तर याच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या इथे आता तळून घेऊया. खूप छान टेस्टी होतात. अगदी कचोरीची जशी टेस्ट लागते तशीच या पुऱ्यांची सुद्धा टेस्ट लागते. आणि या पुऱ्या 7 ते 8 दिवस आरामात टिकतात. प्रवासात नेण्यासाठी अतिशय छान आहेत किंवा मुलांना खाऊच्या डब्याला देण्यासाठी सुद्धा खूप पौष्टिक अशा आहेत. सध्या ताजा ताजा मटार मिळत आहे, तर अशा पद्धतीच्या या पुऱ्या तुम्ही नक्की करून बघा. याआधी अशा पद्धतीच्या पुऱ्या तुम्ही कधी पाहिल्या नसतील. तर अशाच मस्त नवनवीन रेसिपींसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत राहील. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.